आल्या गेल्यांना सुद्धा आपण चहा जर दिला नाही तर लोक म्हणतात, अहो आम्ही त्यांच्या घरी गेलो पण साधा चहा सुद्धा नाही हो विचारला. म्हणजे चहा आपल्या खातिरदारीसाठी, आपल्या पाहुणचारासाठी, आदरातिथ्यासाठी, एकांत घालवण्यासाठी, आनंदामध्ये गप्पा मारण्यासाठी, आनंद व्यक्त करण्यासाठी, दुःख थोडंसं कमी करण्यासाठी चहा किती जरुरी आहे, पटलं ना मंडळी? आणि आपल्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक बनून राहिलेला असा हा चहा. तर चहावरती सुद्धा कोणीतरी खूप सुंदर स्तोत्र केलेलं आहे, तर ते स्तोत्र मी आज ऐकवणार आहे. निश्चित आपल्याला या चहाचं स्तोत्र आवडेल अशी मला खात्री आहे. चला तर ऐकूयात आज आपण चहाचं स्तोत्र. चहा स्तोत्र. शीन सुस्ती महानिद्रा क्षणात पळवी चहा, शीन सुस्ती महानिद्रा क्षणात पळवी चहा, प्रभाते तोंड धुवोनी वाटे घेता प्रसन्नता, प्रभाते तोंड धुवोनी घेता वाटे प्रसन्नता, अर्धांगिनी हस्ते घेता निद्रा तात्काळ विरघळे, अर्धांगिनी हस्ते घेता निद्रा तात्काळ विरघळे, पुन्हा स्नानांतरे घेता अंगी चैतन्य सळसळे, पुन्हा स्नानांतरे घेता अंगी चैतन्य सळसळे, लिंबूयुक्ता विना दुग्धा अरुची पित्त घालवी, लिंबूयुक्ता विना दुग्धा अरुची पित्त घालवी, शर्करा विना घेता मधुमेह न गांजवी, शर्करा विना घेता मधुमेह न गांजवी, शीतज्वर शिरशूळ खोकला नाक फुरफुरा, शीतज्वर शिरशुळा खोकला नाक फुरफुरा, गवती पत्र अद्रकायुक्ता प्राशिता जाई सत्वरा, गवती पत्र अद्रकायुक्ता प्राशिता जाई सत्वरा, भोजनापूर्व प्राशिता मंदाग्नी पित्तकारका, भोजनापूर्व प्राशिता मंदाग्नी पित्तकारका, घोटता घोटता वाढे टॅनिन जहरकारका, घोटता घोटता वाढे टॅनिन जहरकारका, चहा विना आप्त स्नेहांचे, चहा विना आप्त स्नेहांचे स्वागतासी अपूर्णता, यास्तव भूतली जन हे म्हणती ह्यासी अमृता, चहा विना आप्त स्नेहांचे स्वागतासी अपूर्णता, यास्तव भूतली जन हे चहासी म्हणती अमृता. इति चहा भक्त विरचितं श्री चहा स्तोत्रं चहा बाज प्रीत्यर्थं समर्पितम्. इति श्री चहा स्तोत्रं संपूर्णम्.